आज मला सांगितलं पाहिजे की एकीकडे मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारच्या शिक्षणाच्या व्यवस्था आपण करतो, पर्यावरण पूरक असं या ठिकाणी वातावरण आपण निर्माण करतो आणि यासोबत खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे, नुकतंच आपण आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास सगळ्या मिळून 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ही या ठिकाणी आणलेली आहे, ज्यातनं हजारो तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे. त्यामुळे एक अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या तरुणाईच्या हाताला काम देत आणि सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करत आपल्याला काम करायचं आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देखील आपलं जे महायुतीचं सरकार आहे, हे सरकार सामान्य माणसाकरता समर्पित आहे आणि येत्या काळातही सामान्य माणसाकरता चांगले निर्णय घेत त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचा प्रयत्न आम्ही करू. मी आजच्या या संपूर्ण उपक्रमाकरता नागपूर महानगरपालिकेचं मनापासून अभिनंदन करतो.